सकाळ सकाळी गाडीच्या किका मारतोय भूमी, कारण की आलंय ट्रॅक्टर 6 वाजताच. अरे वय चालू वय चालू. ओके, झाली झाली, चलो. हे इथं ट्रॅक्टर चालू आहे. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. गाडी इथं परत बंद पडली, तिला आता इथंच लावतो. इथं लावली हे बाबा इथं, आणि ट्रॅक्टर इथं चालू आहे. आता इकडचं वावर आपण नाही फरटिणार बरं का, म्हणजे रोटा पण नाही मारणार. आता तो कमवून तुम्हाला आहे ना एक सरप्राईज आहे, या त्या व्हिडिओमध्ये कळूनच जाईल. बाबा बगळे किती आले सकाळ सकाळी मस्तपैकी. होत आहे बाबा, निघत आहे, निघत आहे. आली तू पण आली का? बगळे बाग किती आले सकाळी सकाळी, नुसते बगळेच बगळे. किती मस्त वातावरण आहे. हे अख्खं वावर आहे ना तसंच राहील, ते कमून ते कळनाच तुम्हाला, नंतर नंतर सांगू आपण, आत्ताच नाही त्याचं काही. पण आता इथं खालच्या वावरात त्यांना म्हणलं, मी फोन करून सांगितलं त्यांना, बघा म्हणलं जात असलं तर. हा ना. झालं आता खालचं वावर सुद्धा झालं आणि इकडचं वावर सुद्धा एक नंबर झालंय. खालच्या वावराचा थोडा प्रॉब्लेम बरं का, म्हणजे अजून चिखलवाणीचे तिथं बघू पेरणीवाला काय म्हणतोय काय नाही. पण हे वरचे वावर एकदम भारी झाले आता. खालच्या वावरात थोडं धाकधुकच आहे, पेरणीवाला काय म्हणतोय काय माहिती. आता आपल्याला खाली ट्रॅक्टर घेऊन जावं लागेल आपलं
आता थोड्या
थोड्या, ते सोलरच्या तिथं मारायचंय, तिथं लई मारायचंय ती.
सोलरचं तिथं बी आहे. ते बरंच टाइम जाईन.
चल बंटी घरी आता, चल चला चल ये वर. ओ चला घरी, चला घरी जायचं नाही का? चला घरी चला, पळा पळा पळा. आज तळी
संध्याकाळी आता परत.
भरीत रोडग आजपासून खायला चालू.
एक नंबर. चला आता आहे ना खाली जायचे ट्रॅक्टर घेऊन. नाही केसल तेल लावलं मी तर कसे इकडे तिकडे झाले सगळं. मग आता कांगवा बी नाही मारणार, असंच जातो. लई दिवसात तेल नव्हतं लावलं. म्हातारीशी ना तिला आता खाता येत नाही, त्याच्यामुळे अक्षरशः असं का चालू आहे बाबा ते जेवण. इंजेक्शन नाही ना, बाजरीचं गव्हाचं पीठ आहे ना देत असतो मी. काल दिलं होतं ज्वारीचं, आता आज बाजरीचं देऊ राहिलो. इथं ठेवली तिला आता. इथं आपल्याकडे जवळ आहे तवर आपल्याकडून सेवा कमी नाही झाली पाहिजे. काय ग, काय झालं जिपरे? अरे जिपरे बघ कशी हालत ती लगे. जिपरे लय मान वाकडी केली जिपरे. हा तिला तोंड सुद्धा खोलता येत नाही, आपलं असंच बळच पाजावं लागत आता. बरोबर गिळून घेती. राहिलं होतं आता इथलचं सगळं गचपण आणि ट्रॅक्टरनी काढून घेऊ आपल्या इथलं सगळं. इथपर्यंत गहू येते या आपल्या सोलरचं जे आहे ना अर्थिंग, मग तिथून पुढं बघू काय टाकायचं आपल्याला. लईच गवत होतं तिकडं तसं बी. चला घेऊ मारून आता ट्रॅक्टरला लावू रोटा किंवा रपा रपा मारून परत जायचं आहे गव्हाचं बी आणायला. मग दुपारी वेळ नाही झाला पाहिजे. सगळं गुतून बसलंय त्याला. बघा किती निघत, मी कोयता आणतो. हां
कोयतान गज बी आणला ते का
गज आणतो, कोयता आणतो.
ही घेऊन मग जा.
हा हे एवढं ताणच देणार आहे आता एवढं.
हे तर हे गुता
पहिले पहिले सगळं गवत घेऊ काढून, मग रोटा मारू.
हा हा हा
तसं करू ते आता. बघा ना किती फसलंय ते.
फसलंय म्हणजे ते हे काढावं लागत काय करू काय?
बघा चाकच झालंय. नाही काढायचं नाही. झाडं दाबू राहिलेत तरी बी इथलचं असं घेतलंय मस्तपैकी करून. अरे बाप घाम निघलाय पण आता हे ना ठणठण करून राहिले. कडक आहे, उडत आहे ट्रॅक्टर. हे इथं नुसतं उडत आहे ट्रॅक्टर, पण तरी दाबून घेतलंय मस्तपैकी. आता इथलचे हे ढिगलं उचलून टाकले का एक दोन, मग हे पण एकदम सुरळीत होऊन जाईल मस्तपैकी. राडा होता सगळा साफ झालाय आता. सोलर पसला राहिलाय थोडाफार आता फक्त. बाबांनी तर इकडचं सुद्धा केलंय सगळं क्लिअर एकदम. हा अशी हालत झाली माझी. आज उगाच तेल लावलं की असेल मी असं वाटतंय मला, कारण की सगळ्या डोक्यात माती गेली असणार आहे. झालं का? ओके.
नाही पडत, नाही पडत, राहू दे.
पडायचं नाही ना. बरं हाय, मी माग आहे, चल.
ओके हां, चला भाऊ, आता झालंय सगळं. रोटा बिटा मारलाय, तिकडचा बांध पण आहे ना एकदम असं साफ केलाय, जेवढा होईन तेवढा. आता आहे ना बी आणायला चाललोय बाबन मी, कारण की आहे ना आपलं पेरणी यंत्रावाला येऊ राहिलाय. तुम्हाला मी जेवण करून लगेच येतो. आता लगेच आम्हाला शेवगावला जायचंय, खतबीत सगळं घेऊन यायचंय. चला ट्रॉली पण लावली आहे. चला आता डायरेक्ट आपण भेटू शेवगावला खत घेतानी. बोय 496 घेतला गहू आता. चला हा हळूच जाऊन द्या फक्त, नाही तर इथंच थांबा, मी येतो मागून. दम का काय थांबलं हा हे करा. चला आता याच्यावर घ्यायचे 2 वाणे आपल्याला. आलो आम्ही घरी, 2 युरियाच्या बॅग, 2 खताच्या बॅग आणि 2 गव्हाच्या बॅग. तर हे आहे ना सुपर फॉस्फेट आहे ना, दाणेदार आहे, 1026. आता ट्रॉलीत भरायचे 1026 आणि गहू आणि निघाले खाली. बाकी युरिया मग काय झालं, तर युरिया देतच नव्हते, ते म्हणले नंतर नाही देता यायचा. खत घेतलंय ते बी एकच देत होते, बळबळ 2 घेतल्या आता, ते बी जाडच भेटलाय, बारीक घ्यायचा तर पण चाल जाऊन द्या आता. दोन्ही जाडे बारीक नव्हताच. आता चाललो घेऊन आम्ही खाली. राजदादाला फोन केला, ते म्हणला अजून नाही आला तो, थोड्या वेळ जेवण बिवण करून जाऊ.
माझ्याकडे ते हे दी.
हे याच्यात टाकायचं, जाऊन द्यायचं. हा मग मी काय आणली असती इकडे गाडी मग.
आज करायचं का? आणि मग हा तो नंतर द्या मला.
हा पण आता इथंच दिल्या सोडून येऊ इथे आता. चला आज ही बारकी चिल्लर पण बाहेर सोडली भाऊ, कशा उड्या मारीत. ए खडा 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 खडे खडे, कुठं पळावं कुठं नाही. चला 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 चला. हारणच आहेत भाऊ, हारणच. Road roller.
550.
कसे राखण बसलेत शेळ्यांना रस्त्यावर जावं नाही म्हणून. य फोन करतो म्हणले त्यांना, फोन करतो म्हणले बाप्पा. नाही मला नंबर पाठ राहिले, फोन करू लगेच आपण. आजू काही आहे ना ते पेरणीवाला, बघू. चला आता ट्रॅक्टर घेऊ, आता पेरून गहू. चला पहिलं पडलं काय झालं, गवत फसलं काय?
भेटनच गवत आपल्याला
थोडंफार होणारच आहे आता, आपल्याला हे करावंच लागन, वाढावं लागणारच आहे आपल्याला.
थोडंफार होणार. दाताळाने ओढून, दाताळाने ओढून काढू.
काय नाही होतं तिसं, थोडा खोलून घे म्हणा फक्त.
होय तू पुढं होय.
कशाला?
होय.
अरे रे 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 रे, लय कचरा गुतू राहिला गाड्या. चला बंटी कसे पक्षी धरी ती, बंटी पक्षी धरी ती वय. चल इकडे चल. एवढे पक्षी धरल्यावर कसं ग? हा एवढे पक्षी धरायचे का? चला बुवा आता वावर वाढावं लागन, त्या तयारीत राहावं लागन. चला आता बघू काय होतं काय नाही. त्या तिथं आहे ना थोडं पाणी साचलं होतं बरं का, पाईपलाईन फुटलेली आहे, तेव्हा ते वलं दिसत असेल तिथं काय होतं काय फसतं काय काय माहिती. जिरलंय बघू तरी बी. काय लय तिथं उगाच पाणी सांडलं बुवा, आज झालंय तिथं. जाऊन द्या, ओके झालंय वावर आता. चला आता चिंचेच्या, ते चिंच म्हणतो, मिरचीच्या खोड्यात आलंय आणि अंधार पडायला चालू झालेला आहे. फक्त आता पिंपळाचं खोडं राहिलंय. आबळ काय मस्त झालंय ढग. इथं सोलरचा लाईट आहे ना, बंद चालू बंद चालू होऊ राहिला. इथून इथून दिसन का बघा, ते बंद चालू आत्ता चालू झालता बघा, चालू झाला बंद झाला. हे आता ऊन कमी कमी व्हायला लागलं ना त्याच्यामुळं. चला भाऊ ओके, भारी गहू झालाय पेरून. आता उद्यापासून बाबान मला ओढायचं काम चालू झालेलं आहे आता. मस्त पैकी अवघडच काम आहे. चला चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवतो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईट करा.
आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. गव्हाच्या दोन्ही गोण्या संपल्यात, आता याच्यात शेवटची गोणी आहे. खतं बी अर्ध झालंय. आता मी आहे ना घरून 35 किलो आणलंय.
त्याला कमी घेतलं, त्याला कमी नाही केलं.
हा 35 किलो आणलं मी घरून.
हा.
आता आहे ना बघू किती घेवत आहे किती नाही. त्याला.